दुधारा बीट कक्ष क्रमांक 384 परिसरातून कॅमेरा चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील चंद्रपूर कोका येथील वनरक्षक वैशाली सौंदडे, वय 40 वर्षे, या वनमजूर राहुल कोबडे आणि किशन शहारे यांच्यासोबत दुधारा बीट कक्ष क्रमांक 384मध्ये गस्त करीत असताना धोबन चौफुली येथील लावलेला कॅमेरा तपासणी करण्याकरिता गेले असता त्यांना खांबावर लावलेला कॅमेरा दिसून आला नाही. कॅमेऱ्याचा शोध घेतला असता मिळून न आल्याने कोणीतरी अज्ञात इसमाने दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोज शनिवारला दुपारी 1 वाजता दरम्यान ते दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोज रविवारला दुपारी 12 वाजता दरम्यान सदर कॅमेरा सुनामौका पाहून चोरून नेले आहे, असे फिर्यादी वैशाली सौंदडे यांच्या रिपोर्टवरून पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार साठवणे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.